आज आपण बनवूया वांग्याचं भरीत. आपल्याला वांग्याच्या भरताला आज फोडणी द्यायची नाही, आपल्याला थंड वांग्याचं भरीत बनवायचं आहे. तर चला लगेच आपण किचनमध्ये जाऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला आपण आधी मसाले बघूया. एक मोठा चमचा घेतलेला आहे धने भाजून जाडसर कुटून घेतलेला आहे. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि 2 चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहे. आणि सोबत आपल्याला आणखी एक कांदा घेतलेला आहे छोटा कट करून बारीक आणि एक छोटासा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी आपल्याला अर्धी वाटी कांद्याची पात लागणार आहे आणि आवडीनुसार कोथिंबीर आपल्याला इथे घालायची आहे. हे सर्व प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे किंवा क्वांटिटीनुसार घ्यायचं आहे. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी आपण घेतलेलं आहे एक वांगं मी घेतलेलं आहे, मोठं आहे आणि ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे, कारण आपल्याला त्याला भाजायचं आहे. तर आता आपण सर्वात आधी वांग्याला तेल लावून घेऊया. तर मी ब्रशने वांग्याला तेल लावून घेते आणि त्यानंतर आपण काटे चमच्याने त्याला छान छिद्र पाडून घ्यायचं आहे किंवा चाकूने आपण कट दिले तरीही चालणार आहे. आणि ह्या आपण ज्या चिरा देतो त्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये लसूणसुद्धा घालू शकता आणि लवंगसुद्धा घालू शकता. तर आता तेल लावून झालेलं आहे. आता आपण वांगं भाजून घेऊया छानपैकी. अगदी हाय फ्लेमवर आपल्याला भाजायचं आहे. जर अशी जाळी असेल तर छानच आहे, नसेल तर आपण डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजू शकतो. तर आता हे वांगं आपल्याला पूर्ण सगळ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता वांगं छान भाजलेलं आहे. शेंड्याच्या साईडला बऱ्याच वेळेला कच्चं राहतं, ते सुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं कोमट असतानाच आपण चमच्याने किंवा चाकूने अगदी हळूहळू आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. आता ही साल पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आपण याच्या आता स्मॅश करूया. तर आता तुम्ही बघू शकता हे वांगं आतमधून किती छान पांढरं शुभ्र निघालेलं आहे, बिलकुल खराब निघालेलं नाही. आणि वांग्याचं भरीत आपण करतो तर त्या वांग्यामध्ये बिया जास्त असतात, तर ते वांग्याचं भरीत छान लागतं. तर आता हे छानपैकी स्मॅश झालेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. तर त्याच्या आधी आपण हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला सर्व साहित्य मिक्स करायला सोपं पडेल. तर आता आपण फोडणी करूया. ही फोडणी आपल्याला गरम गरम घातली नाही तरी चालणार आहे. तर आता एक मोठा चमचा तेल गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आधी जिरे घातलेले आहे आणि 1 चमचा लसूण आणि आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट इथे घालायची आहे. आवडीनुसार आपण इथे तिखट घालू शकतो. आणि त्यानंतर घातलेला आहे ओवा. ओवा तर जरूर घालायला पाहिजे, वांग्याच्या भरताला छान टेस्ट येते. आणि त्यानंतर हिंग घातलेला आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे कारण हिंग जळायला नको म्हणून. आता ही आपण फोडणी यावर घालूया. सर्वात आधी आपण यावर मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि त्यानंतर आपण इथे कांदा घातलेला आहे बारीक कट करून घेतलेला. आपल्याला जेवढा आवडत असेल तेवढा आपण इथे घालू शकतो. थोडंसं टोमॅटो घातलेला आहे, अर्धा टोमॅटो असेल आणि अर्धा कांदा. थोडीशी कांद्याची पात असली तर घालायची आणि लसूणची पात असली तर घालायची, छान टेस्ट येते. आणि त्यानंतर आवडीनुसार आपण इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि शेवटी घातलेले आहे हळद. आणि आपण धन्याचा जाडसर असं कूट करून ठेवलेला होता ते सुद्धा आपल्याला इथे घालायचं आहे. तर आता हेही घालून झालेलं आहे. आणि आपण लाल मिरची घेतलेली होती सुकी, तिची आपण चिली फ्लेक्स करून ठेवलेली आहे तीसुद्धा आपण घातलेली आहे. वरून आपल्याला फोडणी घालायची आहे. आता ही फोडणी घालून झालेली आहे. छानपैकी आपण त्याला मिक्स करून घेऊया. फोडणी आपण कच्ची घातलेली असली तरी चालणार आहे, कारण आपल्याला हे थंडच करायचं आहे, बिलकुल आपल्याला परतून घ्यायचं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नंतर त्याला परतून घेऊ शकता, पण आता हे वांग्याचं भरीत कच्चं खायला इतकं टेस्टी लागतं की तुम्ही म्हणाल आपण नेहमी करूया आणि त्याची चवसुद्धा खूप भन्नाट येते. तर हे असं आपलं झटपट वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. सर्वांना आवडेल आणि ही अगदी आगळी वेगळी रेसिपी आहे. तुम्हाला असं वाटेल की आपण चला आपण पुन्हा एकदा करूया, पुन्हा एकदा करूया. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी टेस्टी नेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर असेच छान छान रेसिपी बघण्यासाठी टेस्टी नेशन चॅनलला फॉलो करत राहत जा. तर अशी ही आपली वांग्याचं झटपट भरीत तयार झालेलं आहे. आवडीनुसार आपण त्यावर लिंबू पिळून खाऊ शकतो.
अशी ही आपली वेगळी भरताची रेसिपी जरूर ट्राय करा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.